वा वा वा, सुंदर सगळ्यांनी भजन केलं. जरा तुम्ही तुमच्यासाठी टाळी वाजवा बरं. स्वतःसाठी सुद्धा एवढं चिंगूस असायला वाटलं नव्हतं मला. स्वतःसाठी जरी मोकळ्या मनानं टाळी वाजवा जरा. असू दे, कळलं तुम्हाला. वा, मोठा जनसमुदाय आहे, खूप देखणं नियोजन आहे. रोज आम्ही कार्यक्रम करत असताना महाराष्ट्रभर फिरतो, पण आवर्जून सांगू, महाराष्ट्राच्या मातीत मामांच्या दरबारात जेवढी गर्दी आहे तेवढी गर्दी कुठंच बघायला मिळत नाही. कुठंच, कुठेही जात 10-10 हजार 5-5 हजार लोकांच्या समाजामध्ये जाण्याचा योग होतो. एवढ्या भक्तिभावानं रोज मला वाटतं गेले 8 दिवस झालं, म्हणजे 11 दिवसाचा सप्ताह आहे. गेल्या वर्षी 7 दिवसाचा होता. 11 दिवसाचा हा नामयज्ञ करत असताना माझ्या नातेपुते नगरीमधील प्रत्येक इथे येणारा भाविक हा जीवनामध्ये सुखी झाला पाहिजे आणि याच्याकरता हे आयोजन नियोजन करणारी जी मंडळी आहे त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. सोपं नाही हे, दिसताना चांगलं दिसतंय पण हे करताना किती त्रास होतो ते जावे त्याच्या वंशा तेव्हा. हे सोपं नाही, खरंच सोपं नाही. एवढ्या लोकांचं अन्नदान असेल, यांची बसण्याची व्यवस्था असेल, हे सगळं नियोजन करत असताना फार देखणं नियोजन आहे आणि या देखण्या नियोजनाचं श्रेय जातं सन्माननीय मला वाटतंय शेंडगे कापड दुकान आणि त्यांचे ते दोनही बंधू यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा. सुरेश दादा, शंकर दादा गेल्या महिनाभरापासून बिचारे त्यांनी त्यांच्या व्यवसायाकडे सुद्धा लक्ष दिलं नाही आणि त्यांच्या घरादाराकडे सुद्धा लक्ष दिलं नाही आणि 15 दिवसापेक्षा 20 दिवसापेक्षा जास्त कालावधी या कार्यक्रमाच्या नियोजनात आहे. एक सांगू का, मोकळ्या मनानं केलेली भक्ती फळाला कशी येते? सत्य संकल्पाचा दाता नारायण हे कधी ठरतं सांगू तुम्हाला? हे 20 दिवस केलेली ही जी काही श्रद्धा आहे आणि 20 दिवस केलेले हे जे नियोजन आहे आणि 20 दिवस केलेली जी काही सेवा आहे त्या सेवेच्या फळामुळे जीवनात कधी त्या परिवाराला काही कमी पडणार नाही, हे मात्र जाहीर सांगतो. हा आशीर्वाद देताना मामा देऊन जाणार आहेत, लक्षात ठेवा. हे सोपं नाही आणि आज त्यांच्यामुळे एवढा मोठा योग या ठिकाणी आलाय. सुंदर नियोजन आहे. महाराष्ट्रातली नामवंत कीर्तनकार मंडळी या व्यासपीठावरती जमा करण्याचं काम, एकत्र आणण्याचं काम आणि कीर्तनाच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडण्याचं काम या परिवारानं आणि या सगळ्या लोकांनी केलेलं आहे. आज आवर्जून ज्यांचा परिवार कार्यक्रमाला उपस्थित आहेत आमचे सचिन दादा पांढरे आज माझ्या समोर आहेत, त्यांचे पूज्य पिताश्री आज कार्यक्रमाला समोर आहेत. सहकुटुंब सहपरिवार मला वाटतं आज कार्यक्रमाला आलेला आहे. पांढरे मोटार ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांचं काम फार मोठं आहे आणि एवढं सगळं करत असताना माझे आई वडील दत्त महाराजांची भक्ती करतात, माझे आई वडील दत्ताची सेवा करतात आणि तीच सेवा या माध्यमातून माझ्या मामाची व्हावी याच्याकरता या परिवारानं आज उचललेलं आहे सगळ्यात मोठं पाऊल. लक्षात ठेवा. हे अन्नदान करण्याकरता सुद्धा अन्नदानम महद्दानम जे म्हटलं नाही ते सोपं नाही, ते कुणाच्या हातून घडत, कुणाच्या हातून घडत नाही. आपल्या देशातला सगळ्यात मोठा एक दानशूर व्यक्ती काही दिवसापूर्वी गेला, समाजकारणी होता मोठा, 200 पेक्षा जास्त देशांमध्ये कंपन्या होत्या आणि लाखो कर्मचारी वर्ग हाताखाली कामाला होता. त्यांचं नाव हा रतनजी टाटा साहेब वयाच्या 86 वर्षी जगाचा निरोप घेतला. इतका मोठा माणूस आणि नम्रपणा त्या माणसाच्या आयुष्यामध्ये किती होता तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐका. एखाद्या कंपनीमध्ये व्हिजिटला गे, पोरांनो ऐका रे, एखाद्या कंपनीमध्ये व्हिजिटला गेल्याच्या नंतर सगळ्या कंपनीची पाहणी केल्यानंतर स्वतः त्या कर्मचाऱ्यांबरोबर फोटो काढायला यायचे ना, तर सगळ्या कर्मचाऱ्यांना पाठीमागं उभं करायचे आणि स्वतः खाली बसायचे. एका फोटोग्राफरने विचारलं होतं, टाटा साहेब प्रत्येक वेळी बघतोय सगळा कर्मचारी वर्ग तुमच्या पाठीमागं आहे आणि तुम्ही स्वतः खाली बसताय, असं का? तुम्ही मालक आहात, तुम्ही खुर्चीवर बसलं पाहिजे, सगळा कर्मचारी तुमच्या समोर खाली बसला पाहिजे. तर रतन टाटा उत्तर देतात, काय अरे हा कर्मचारी माझ्या पाठीमागं वाघासारखा उभा आहे म्हणून हा रतन टाटा निवांत खाली बसलाय. घेणाऱ्याकडून घेता आलं पाहिजे हो. तो नम्रपणा होता जीवनातला. आपल्याकडे दोन कामगार असलं तर आपल्याला असं वाटतं माझ्यासारखा शेट अख्ख्या नातेपुत्यात नाही. खरी परिस्थिती आहे माना, विनोद नाही सांगत, ही वस्तुस्थिती आहे. अरे कोरोनासारख्या महामारीमध्ये बाजार कसा भरायचा हा प्रश्न तुमच्या आमच्या डोळ्यापुढे होता. पण त्याच कोरोनासारख्या महामारीमध्ये मंडळी नीट ऐका, माझा देश आर्थिक संकटात आहे म्हणून 1,500 कोटी रुपयांचा निधी भारत देशाला दान करणारा तोच तो अवलिया होता, त्याचं नाव होतं रतन टाटा. किती किती? 1,500 कोटी भारत देशाला दिले. एका पत्रकारानं <clears throat> मुलाखतकारानं प्रश्न विचारला, देशातले श्रीमंत काय सगळे मेलेत काय? तुम्ही एकटे दान देताय, बाकीचे श्रीमंत नाहीत का? त्यावेळेस रतन टाटा स्वतः म्हणतात, मला बाकीच्या श्रीमंतांबद्दल माहित नाही, पण नीट ऐका, आज माझा देश संकटात आहे, 1,500 कोटी रुपये दिले म्हणजे मी काही उपकार नाही केले. ज्या दिवशी खरंच माझा देश अडचणीत असेल त्यावेळेस असणारी सगळी रतन टाटाची प्रॉपर्टी मी देशाकरता दान करायला तयार आहे. त्याचं नाव रतन. नुसत्या टाळ्या नका वाजू, अशा कार्यक्रमात कधीतरी 10-5 रुपये दान करत जा, कधीतरी सहकार्य करत जा. नुसतंच महाप्रसादावर तुटू नका पडत जाऊ. मी आलोय 2-4 वेळा, तिथंच लगेच मागं सरकतात, तिथंच बसतात लगेच. हा अहो तो देवाचा प्रसाद आहे, तो तर मिळणारच, पण नको त्या ठिकाणी सहज हॉटेलला गेलो तर 1000 आणि 2000 रुपये आपण घालवणारी माणसं आहे, पण देवाच्या कार्याला 5-50 रुपये द्या. या नारदाच्या गादीवर सांगतो, उभ्या आयुष्यात तुम्हाला कधी लक्ष्मी कमी पडणार नाही, हे माझं वाक्य दिले. सोपं नाहीये, पण तेवढं दातृत्व गुण तुमच्या आमच्यामध्ये असावं लागतो आणि तो सगळ्यांमध्ये नसतो. म्हणून सांगतो, एका सुभाषितकारानं वर्णन केलंय, शतेषु जायते शूरः सहस्त्रेषु च पंडिता वक्ता दश सहस्त्रेषु दाता भवती वानवा. काय त्याचा अर्थ आहे? शतेषु जायते शूरा, 100मध्ये एखादा शूर जन्माला येईल. सहस्त्रेषु च पंडिता, हजारामध्ये एखादा पंडित जन्माला येईल, बरोबर का नाही? वक्ता दश सहस्त्रेषु, 10,000मध्ये एखादा बोलणारा वक्ता जन्माला येईल. पण दाता भवती वानवा, दान करणारी माणसं मात्र मिळण्याकरता ती हाताच्या बोटावरच मोजता येतील अशी असतात, लक्षात ठेवा. ती काही सहज सगळीकडे बघावं तिकडे मिळत नाही. ते दातृत्व गुण तुमच्यामध्ये निर्माण व्हावा एवढीच इच्छा आहे. आणि हे खरं ज्या दिवशी तुम्ही प्रामाणिकपणे कराल ना त्यावेळेस तुमचा कंठ दाटून येईल. अंतःकरणापासून देवाला शरण जाल ना तुमच्या हृदयामध्ये प्रेम प्रगट होईल. आणि मग नकळत देवाचं भजन करताना, नकळत मामाचं भजन करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येतील. ते अश्रू दुःखाचे नसतील, ते आनंदाचेच असतील. हे मी नाही, हे तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे, कंठी प्रेम दाटे हृदयी प्रगटे राम रूप, हृदयी प्रगटे, हृदयी प्रगटे राम रूप, हृदयी प्रगटे राम रूप, हृदयी प्रगटे राम रूप, मग राम नामे उपजे आवडी, मग राम नामे उपजे आवडी. हृदयी प्रगटे राम रूप, राम रूप.
वा वा. कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप. कंठात प्रेम दाटून येतं, हृदयामध्ये खऱ्या अर्थानं भगवान पांडुरंग परमात्म्याविषयीची प्रेम आपुलकी वाढायला लागते, लक्षात ठेवा. आणि ते सगळ्यात महत्वाचं आहे. आज जगात माणुसकी विसरून गेली लोक. आहे जिवंत. पूर्वीच्या काळामध्ये बघितलं ना, आजही खेड्यापाड्यात पाहायला मिळतं. एखाद्या शेजारचा माणूस जर गेला ना तर 12-13 दिवस त्याच्या घरी जाऊन सांत्वन करणारी माणसं आहे का नाही? जातात, बसतात, बोलतात, मन मोकळा करतात, त्या बिचाऱ्याला त्या दुःखातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. शहरातली परिस्थिती बदलली हो. शेजारच्या फ्लॅटमधला गेला तर लोक कडी लावून घेतात, त्याचा ना आपला संबंध.
कोण कुणाच राहिले नाही हो. काही दिवसांना परिस्थिती येईल. तर परवा सांगलीला जाताना एका स्मशानभूमीत चौघ जण एक प्रेत जाळत होते, चौघच होते. थोडासा त्या क्षेत्रात असल्यामुळं मला वेगळा संशय आला. गाडी थांबवली आणि त्या स्मशानभूमीत गेलो. तब्येत माझी अशी, पण मी त्याला दम देऊन विचारलं, हे काय चाललंय रे? कोण या? तो म्हणला महाराज तुम्ही महाराज दिसताय. तो म्हणलं काय पोतराज आहे का मग? म्हणलं हे काय चाललंय तुमचं? म्हणलं महाराज यो यांच्या गावातला कार्यकर्ता गेलाय, याला कुणीच नाही, गावानं सुद्धा विचार केला नाही ना, आम्हाला 200-200 रुपये दिले आणि सांगितलं ह्याला पेटवून या. किती? 200 रुपयात माणसं पेटवणारी माणसं समाजात निर्माण झाले. काही दिवसांना आपल्या अंत्यविधीला सुद्धा लोक येणार नाही. एक सांगू का, कमवायचं असेल तर एवढंच कमवा, मेल्यानंतर तुमच्या शेवट प्रॉपर्टी किती आहे कुणी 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 बघत नाही, पण तुम्ही गेल्याच्या नंतर तुमच्या अंत्यविधीला आलेली गर्दी सांगत असते तुम्ही तुमच्या आयुष्यात काय कमवा. माणसं कमवा, हे बाकीचं धन दौलत पैसा अडका सोनं नाणं येत जात राहतं. 10 वर्षापूर्वी गरीबी होती, राहिले आता नाहीच ना हो. पण आताची सुद्धा श्रीमंती टिकणार हा, हे ध्यानात ठेवा. नाही तर वाटत असेल आता लय ते राहील, अजिबात नाही. हे थोड्याच दिवसाचं आहे, म्हणून प्रामाणिकपणे त्याला शरण जा. मी मोठा मी मोठा हे डोक्यात आणू नका. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.